नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी प्रवीण पवार, सुखकर्ता कृषी विकास केंद्र कोळगाव. अ, शेतकरी बंधूंनो, आपण जो प्लॉट पाहता हा माझ्या स्वतःच्या शेतातील हळदीचा प्लॉट आहे. अ, शेतकरी बंधूंनो, अ, सुखकर्ता नेहमी प्रॅक्टिकल शेतीवर जास्त अनुभव अ, जोर देते. प्रॅक्टिकल शेती, अनुभवाची शेती करून इतर शेतकऱ्याला मदत करण्याचा प्रयत्न करते. आपण जो प्लॉट पाहतात हा याची जे लागवड केली आपण ते बावीस मेला याची पेरणी केलेली आहे. आज पाच जुलै, जवळपास चाळीस बेचाळीस दिवस आपल्या प्लॉटला पूर्ण झाले. तर आतापर्यंत जे नियोजन केले म्हणजे आपण बीज प्रक्रिया, बेसल डोस, अ, जैविक अ, निविष्ठा जे वापरले जातात किंवा इतर जे पण नियोजन केले फवारणीचे, त्याचे सर्व आपण आतापर्यंत व्हिडिओ दिले. आता येथून चाळीस बेचाळीस दिवसाच्या नंतर आपल्याला जे पुढे आपण नियोजन करत आहोत त्याच्याविषयी आपण थोडीशी चर्चा करणार आहोत. अ, शेतकरी मित्रांनो, आता आपल्याला हळदीला वाढीची अवस्था आहे. अ, याच्यासाठी आपण काय दिलं पाहिजे, तर त्याच्यासाठी आपण शेतकरी मित्रांनो अ, एक थायोग्रीन नावाचं अ, सल्फर जे नव्वद टक्के असं अ, सल्फर आहे शेतकरी मित्रांनो, हे आपण एकरी तीन किलो जमिनीतून देणार आहोत. याचं एक मुख्य कारण म्हणजे शेतकरी बंधूंनो, अ, खरं सांगायचं म्हणजे तर या जमिनीतलं आपल्याला फॉस्फरस उचलणं, वहन होणं हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आता खूप अ, हळद लहान आहे आणि उ- उष्णतेची अ, लाट जास्त आहे, म्हणजे उष्णता वातावरणामध्ये भरपूर आहे. तर एवढी कडक उष्णता सहन होण्यासाठी म- प्रकाश संश्लेषण क्रिया व्यवस्थित चालणं महत्त्वाची गरज आहे. तर प्रकाश संश्लेषण क्रिया व्यवस्थित चालणे, अ, सूर्यकर सूर्यप्रकाशामध्ये अन्नद्रव्याची निर्मिती होणे, फॉस्फरसचं जमिनीतून आपटेक होणं, त्याचं वहन होणं हे खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत. कारण जेवढा जमिनीतून आपल्याला फॉस्फरस येईल तेवढं आपल्या पानाची रुंदी, जाडी, पेंद्याची चांगली व्यवस्थित येईल आणि भविष्यामध्ये फुटव्याची जी अवस्था आहे त्यासाठी आपल्याला खूप फायदा होईल. त्यासाठी आपल्याला आता योग्य वेळी अ, जमिनीतून आपल्याला तीन किलो सल्फर जे नव्वद टक्के अ, मध्ये आहे, अ, असं अतिशय उत्कृष्ट दर्जाचं आपण सल्फर घ्या. आपल्याला हे मिळालं तर घ्या, नाहीतर आपल्याकडे जे आपण कंपनीचं चांगलं असेल ते सल्फर घेण्याचा प्रयत्न करा. सल्फरचा दुसरा एक फायदा आहे शेतकरी मित्रांनो, जमिनीमध्ये जे आपल्या हानिकारक बुरशी आहेत त्याच्यावर पण चांगलं आपल्याला अ, नियंत्रण मिळवता येते. बऱ्यापैकी किडीवरही अ, आपल्याला सल्फरपासून अ, नियंत्रण मिळवता येते. अतिशय उपयुक्त आणि योग्य वेळी हे देणं गरजेचं आहे, ज्याच्यामुळे आपण याच्या यासाठी तीन किलो जमिनीतून सल्फर घेणार आहोत. अ, सोबतच एक आपण मिंगल नावाचं प्रोडक्ट घेतलेलं आहे शेतकरी बंधूंनो. याच्यामध्ये जवळपास अ, पाच ते सहा नमुन्याचे अन्नद्रव्य दिले आहेत. हे बघा, हे एन ओ सी ए द्वारा प्रमाणित आहे. अ, शेतकरी बंधूंनो, निविष्ठा वापरते वेळेस तुम्ही अतिशय उत्कृष्ट दर्जाच्या निविष्ठा वापरण्याचा प्रयत्न करा, कारण निविष्ठेमध्ये जोपर्यंत क्वालिटी राहणार नाही तोपर्यंत तुमच्या हळदी प्लॉटमध्ये क्वालिटी येणार नाही. हे मिंगल नावाचं प्रोडक्ट आहे, अतिशय उत्कृष्ट दर्जाचं दोन किलोचं मायक्रोन्यूट्रन्स आहे ते. हे ड्रिपने द्यायचे मायक्रोन्यूट्रन्स आहेत. शेतकरी बंधूंनो, आता या हळद प्लॉटला मायक्रोन्यूट्रन्सची अत्यंत गरज आहे. आपण बेसल डोसमध्ये कुठल्याही प्रकारचे मायक्रोन्यूट्रन्स दिले नव्हते. त्याचं कारण म्हणजे फॉस्फरसयुक्त खत आपण बेसल डोसमध्ये दिलेत आणि त्यामध्ये आपण सल्फेटयुक्त जर मायक्रोन्यूट्रन्स वापरले असले तर त्याचा आपल्याला अ, तोटा झाला असता, कारण फॉस्फरस आणि सल्फेट हे एकत्र एकमेकाच्या अ, संपर्कात येऊन फॉस्फेट आणि सल्फर दोन्ही स्थिर होतात आणि ना फॉस्फरस उपलब्ध होतो ना आपल्याला सल्फेट मायक्रोन्यूट्रन्स उप उपलब्ध होतात.
म्हणून आपल्या कोणत्या प्रकारचा आपण सल्फेट फॉर्ममधले जे किट येत असतात चाळीस किलो, पन्नास किलो, पंचवीस किलो अशा एक याचा आपण एकही किट वापरली नाही. आणि आता आपण आपल्याला सूक्ष्म अन्नद्रव्याची आपण गरज भागवण्यासाठी आपण ड्रीपमधून दोन किलो एनओसीद्वारा प्रमाणित असलेलं मिंगल नावाचं प्रोडक्ट आपण याच्यातून याला देण्याचा प्रयत्न करतो आहोत. शेतकरी बंधूंनो, स्वरूप कंपनीचं युपल सुद्धा अतिशय उत्कृष्ट दर्जाचं मायक्रोन्यूट्रन्स आहे. आणखी एखादं तुम्हाला जर माहीत असेल चांगल्या क्वालिटीचं, ज्याचा तुम्हाला अनुभव आहे, असं एखादं मायक्रोन्यूट्रन्स आपल्याला याच्यासोबत घेणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, जेव्हा जमिनीमध्ये आपण अन्नद्रव्य देतो त्याचं वहन होणं, चयापचय क्रिया होणं किंवा सगळ्या जे गोष्टी आहेत इतर जे त्याच्यासाठी आपल्याला जमिनीमधून मॅग्नेशियम या मायक्रोन्यूट्रन्ससोबत सल्फरसोबत देणं खूप फायदेशीर ठरते. शेतकरी मित्रांनो, कमी पैशामध्ये अन्नद्रव्याचं वहन होण्यासाठी, अपटेक होण्यासाठी आपल्याला मॅग्नेशियम आपल्याला रास्ता आणि योग्य उपाय आहे. तर त्याच्यासाठी आपण एकाला एकरी जमिनीमधून याच्यासोबत पाच किलो मॅग्नेशियम सल्फेट याच्यासोबत देणार आहोत, जेणेकरून आपल्याला हिरवेपणा टिकवण्यासाठी मदत होईल आणि या अन्नद्रव्याचं वहन होण्यासाठी सुद्धा मदत होईल. त्यासाठी आपण जमिनीतून पाच किलो मॅग्नेशियम सल्फेट देणार आहोत. सोबतच याच्यामध्ये आपण पाच किलो युरिया, कारण सल्फरला वहनासाठी युरियाचाही खूप चांगला फायदा होतो. आणि हे चार जर घटक आपण पाच किलो युरिया, पाच किलो मॅग्नेशियम सल्फेट, तीन किलो सल्फर जे अतिशय उत्कृष्ट दर्जाचं आणि दोन किलोच असे मायक्रोन्यूट्रन्स ड्रिपचे हे चिलेटेड फॉर्ममधले मायक्रोन्यूट्रन्स आहेत. असं जर आपण चार गोष्टीचं जर आपण कॉम्बिनेशन केलं तर भविष्यामध्ये फुटव्याची तयारी असो, पाण्याची जाडी असो, पेंद्याची जाडी असो किंवा झाडावरचा हिरवेपणा असो, यासाठी आपल्याला खूप फायदा होईल आणि आपल्याला याच्यातून चांगला फायदा होईल आणि आपला प्लॉट आपला हिरवागार दिसायला मदत होईल. शेतकरी बंधूंनो, एक लक्षात घ्या, लहान अवस्थेमध्ये पहिले एकशे वीस ते दीडशे दिवसापर्यंत हळद प्लॉटवर वेळोवेळी लक्ष देणं गरजेचं आहे. क योग्य वेळीच योग्य निविष्ठा वापरणं गरजेचं आहे, दर्जेदार निविष्ठा वापरणं गरजेचं आहे. तुम्ही आज प्लॉट लहान आहे, बरेच शेतकरी महिना महिना हळदीला बेसल डोसच देत नाहीत किंवा इतर न्यूट्रिशनचं बरोबर नियोजन करत नाहीत. जेव्हा पण खतं देतात ते कुठल्याही खतामध्ये मिसळून देतात, त्याच्यामुळं त्यांचं चुकीचं सगळं होते आणि खर्चही होतो आणि उत्पादनातही घट होते आणि शेतकरी पुन्हा निराश होतो. शेतकरी बंधूंनो, योग्य वेळी योग्य निविष्ठा वापरा, योग्य कॉम्बिनेशनमध्ये वापरा, जेणेकरून तुमचा फायदा होईल आणि आपल्याला उत्पादनामध्ये भर मिळवण्यामध्ये किंवा भरघोस असं उत्पादन मिळवण्यासाठी मदत होईल. धन्यवाद.